नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आपण आज नाश्त्यासाठी उपमा तयार करणार आहोत. त्यासाठी दोन कांदे घेतले आहेत, गाजर, मिरची आणि कोथिंबीर. इकडे वाटाणे भिजलेले ओले वाटाणे आहेत आणि लसूण. छानसा असा तुपामध्ये रवा भाजून घेणार आहोत. तेल टाकून घेऊ. तेल टाकून झालेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. मोहरी टाकून घेऊया. मोहरी, मोहरी, जिरा,
पण थोडंसं.
लसूण, त्यानंतर कढीपत्ता मस्त तडतडलेला आहे. हिंग, लसूण हलका ब्राऊन झालेला आहे. त्याच्यानंतर आता मिरची टाकून घेऊया. कांदा टाकून घेऊया. कांदा फ्राय झालेला आहे. गाजर टाकून घेऊया. आता वाटाणे टाकून घेऊया आपण. हे चांगलं फ्राय होऊ द्यायचं. वाटाणे, गाजर हे शिजायला थोडा वेळ लागतो. आणि हे फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी, गरम पाणी घालायचं आहे आपल्याला, थंड पाणी टाकायचं नाहीये. उपम्यासाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. चवीनुसार नमक टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर. छान अशा सगळ्या भाज्या फ्राय झालेल्या आहेत आपल्या उपम्यामधल्या. तर गरम पाणी घालून घेऊया.
गरम पाणी घातल्यामुळे जास्त वेळ थांबावं लागत नाही, लगेच उकळी फुटली बघू की मस्त उकळी फुटली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला रवा भाजलेला घालून घ्यायचा आहे. चला तर आपला उपमा रेडी आहे.